इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
नमस्कार, RatnagiriOne पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
टेन्शन आलंय, परीक्षेचं टेन्शन आलंय, यामुळं मुलं झोपेच्या गोळ्या मागतात. यातूनच त्यांची ओळख इतर आम्ही ज्यावेळी गोळ्या देत नाही किंवा डॉक्टर देणं टाळतात, फार्मासिस्ट देणं टाळतात, त्यावेळी हे अवैधरित्या बाहेर जातात, याचे एजंट्स असतात. तर हे त्यांना पहिल्या सुरुवातीला मी सांगितल्यापासून मला पोलिसांच्या अशी माहिती मिळाली की पहिल्या दोन तीन महिन्यात त्यांना फ्री सप्लाय केला जातो. मग ही हळूहळू त्याची सवय जडण व्हायला लागते, व्यसन व्हायला लागतं. याचा आरोग्यावर इतका घातक परिणाम होतो की त्याची मला काहीतरी वेगळं करायचं आहे, माझ्यात एक वेगळ्या प्रकारची शक्ती निर्माण करायची आहे, अशी भावना या ड्रग्समुळे, अंमली पदार्थांच्यामुळे मनात निर्माण होते. पैसे चोरणं, मित्राच्यातून पैसे चोरणं, शाळेतून पैसे चोरणं, अशा प्रकारच्या घटना आमच्या देखील आमच्या समोर आम्ही पाहिलेल्या आहेत, आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही पाहिलेल्या आहेत. तर याचा निश्चितच त्या मुलावरती, त्याच्या कुटुंबावरती आणि समाजावरती एक विपरीत परिणाम होतो. बघा, एखादी जर केस तुमच्या बाबतीत जर झाली आणि तुम्हाला एखादी सरकारी नोकरी जर आली तर तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट असल्याशिवाय कुठल्याही प्रकारच्या सरकारी नोकरीत घेतलं जात नाही. एक लक्षात घ्या. सर्व मुलांना एक शांत राहायचं आहे. मी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा सांगतोय. विपरीत परिणाम होतात, त्याच्यासोबतच कुटुंबावरती आणि समाजावरती याचे देखील विपरीत परिणाम होतात.
त्या मुलीकडे अँड्रॉइड मोबाईल होता, तिने तो ॲप डाउनलोड केला, तिला ती सुरक्षा सुरक्षा तीन मिनिटात भेटली. माझ्याकडे जर कीपॅड असेल आणि तशी सुरक्षा जर मला वाटत असेल तर मी काय करायला पाहिजे?
अत्यंत चांगला प्रश्न विचारलेला आहेस तू. तुझ्या या प्रश्नाबद्दल प्रथमतः सगळ्यांनी खूप जोरदार टाळ्यांनी तुझ्या प्रश्नाचं आपण स्वागत करू. तिने इतका चांगला प्रश्न विचारला म्हणजे खरोखरच ती लक्ष देऊन हा कार्यक्रम ऐकली आहे. तिचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे ही. आपण सगळे अँड्रॉइड फोन वापरतोय, तर त्यामध्ये प्रतिसाद ॲप डाउनलोड करून घ्या, हे मी मगाशीच तुम्हाला सांगितलं. पण ज्याच्याकडे अँड्रॉइड फोन नाहीये, साधा फोन वापरतात, त्यांच्यासाठी सुद्धा काही सुविधा उपलब्ध आहेत. ज्या वेळेला त्यांना कोणी त्रास दिला किंवा त्यांना कोणाकडून त्रास झाला.
तर शंभर नंबर शंभर नंबर तर हा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही डायरेक्ट शंभर नंबर डायल करून तो नंबर आपल्या कंट्रोलला अटॅच होणार आणि कंट्रोलवरून तात्काळ तुम्हाला जी काही उपाययोजना आहे सुरक्षेची ती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल.
इतक्या पेशन्सनी इतका उशीर बसलेला आहात. अजून एक पंधरा वीस मिनिटांचा कार्यक्रम फक्त आपला राहणार आहे, त्यानंतर सगळे आपण रिलॅक्स होणार आहोत. अंमली पदार्थ आणि दहशतवाद हा अतिशय घनिष्ठ संबंध आहे. आज your wolf ही जी एक कन्सेप्ट आहे जी तुमच्यासाठी अननोन आहे. एखाद्या व्यक्तीला आपल्याप्रमाणे आपल्या म्हणण्याप्रमाणे जर वागवायचं असेल तर त्याचा मेंदू काबीज केला पाहिजे. काय केलं पाहिजे? मेंदू. म्हणजे त्याच्या जर वर वरच्या टप्प्यात आपल्याला घुसायचं असेल तर सगळ्यात सोपा आणि शॉर्टकट आहे तुम्हाला व्यसन लावणं. लक्षात आलं? त्यामुळं अंमली पदार्थ आणि दहशतवाद हा अतिशय घनिष्ठ संबंध. आज भारत आपला तरुणांचा देश आहे, तर चीन काय आहे? कुणाचा देश आहे? म्हाताऱ्यांचा देश आहे. माहिती आहे ना तुम्हाला सगळ्या लोकांना? आपली युवा पिढी ही आज आपली ताकद आहे. असते. मी डीवायएसपी झाले त्याचा त्यांच्या जीवनावर फार मोठा काही बदल झालेला नाही, कारण त्यांना ह्याचं समाधान आहे की मी रिक्षा चालवून सुद्धा एक अधिकारी करू शकलो, ह्याचा त्यांना खूप अभिमान आहे. त्यामुळे मी त्यांना कधी म्हणत नाही की तुम्ही रिक्षा चालवायची बंद करा. आता घरगुती निर्णय बंद झाला. मी मेडिकल एज्युकेशन घेतलं, टॉप मोस्ट राहिल्यामुळं मला कदाचित मेडि गव्हर्नमेंट सीट मिळाली, माझं नशीब असेल त्यामुळे मी डॉक्टर झाले. कदाचित माझे कष्टही होते आणि तुमच्यासारखे इथं बाजूला जे बसले त्या लोकांचे माझ्यासाठी असलेले आशीर्वाद पण होते. डॉक्टर म्हणून मी सरकारी दवाखान्यात पण मी काम केलं, गव्हर्नमेंटलाही काम केलं. चोवीस बाय सात काम करताना आरोग्य किती महत्त्वाचं आहे हे महत्त्व पटवून देताना तेव्हाही मी शिबिरं आयोजित केली होती. फॅमिली प्लॅनिंग किती महत्त्वाचं आहे किंवा ट्रा ट्रान्समिटेड डिसिजेस जे असतात, कम्युनिकेबल डिसिजेस, त्या अनुषंगाने असतील किंवा शिबिरं, लसीकरण किती महत्त्वाचं आहे या अनुषंगाने पण आम्ही बरेचसे शिबिरं त्यावेळी घेतली. आरोग्य पुरव आरोग्य किती व्यक्तीसाठी महत्त्वाचं आहे हे सांगता सांगता आरोग्याबरोबर सार्वजनिक शांतताचं वातावरण किंवा एक प्लिझंट ॲटमॉस्फिअरसुद्धा किती गरजेचं आहे हे मी ज्योतिबाच्या यात्रेवर पाहत होते की पोलीस प्रशासन त्यावेळेला पंधरा दिवस आधी यात्रेला, ज्योतिबा माहिती आहे सगळ्यांना मला वाटते, पश्चिम पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वात मोठं दोन नंबरचं देवस्थान आहे पंढरपूरच्या नंतर. त्या ठिकाणी वर्षातून चार यात्रा भरतात, एक चैत्री असते, षष्ठी असते, त्याच्यानंतर नवरात्र असतो, अशी यात्रा भरत असतात ठिकाणी आणि त्या ठिकाणी प्रशासनाचा खूप मोठा लोड असतो. पण ह्या सगळ्या प्रशासनाची धुरा निव्वळ आणि निव्वळ पोलीस प्रशासन सांभाळत असतं. आणि त्यावेळी कधी मला बघून वाटलं की मी डी वाय एस पींच्या समोर मी खाली मीटिंगसाठी बसली आहे बिंग अ मेडिकल ऑफिसर, तेव्हा कधी स्वप्नही पाहिलं नव्हतं की मी कधीतरी तिथं या प्रशासनाची हेड म्हणून कधीतरी मी काम करेल असं मला वाटलं नव्हतं. आणि मग नंतर मी अभ्यास केला, एकाच वर्षात मी एम पी एस सी झालं. तुझ्यासाठी उत्तर आहे, एका वर्षात आपण नोकरी सांभाळत पण परीक्षा देऊन अधिकारी होऊ शकतो आणि मी एम पी एस सी झाले. त्यामुळं हा माझा थोडक्यात प्रवास. गेले पाच सहा वर्ष मी आता पोलीस प्रशासनातच बीइंग डी वाय एस पी म्हणून काम करते. पण अंमली पदार्थ आज जनजागृती सव्वीस जून हा अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून जिल्ह्यानं जाहीर केला. सव्वीस जूनची एक वेगळी ओळख महाराष्ट्रासाठी आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का ती? माहिती आहे तुम्हाला? फक्त आज मी फक्त मेमरी रिफ्रेश करते. सव्वीस जून हा शाहू जयंतीचा दिवस आहे, शाहू महाराजांचा जयंतीचा दिन आहे.
माहिती सांगितली. सायबर क्राईम हा महिलाशी महिलेशी रिलेटेड एक फार मोठा क्राईम आता समाजामध्ये, ज्याचं लोगो खूप वर आलेला आहे आणि तो अत्यंत महत्त्वाचा आणि ज्वलंत विषय समाजामध्ये झालेला आहे. सायबरच्या माध्यमातून महिलांना जे फसवलं जात आहे, त्यांच्यावर जे अत्याचार होत आहेत, त्याची एक सुरुवातीची जी क्लिप आपण पाहिली की एक माणूस जो आहे तो सात सात महिलांशी बोलतोय आणि त्यांना त्यांना फसवतोय, पण त्यांना ही जाणीव होत नाहीये की आपण कोणाच्या तरी मार्फत तिला फसवलं जातोय. फेसबुक हा जो विषय आहे, फेसबुकवर जर तुम्ही सगळ्याजणी ऍक्टिव्ह असाल तर कधी ना कधीतरी तुम्हाला त्या ठिकाणी फ्रेंड रिक्वेस्ट मागितली जाते आणि आपण कुठलाही पुढचा मागचा विचार न करता एखाद्याची फ्रेंड रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करतो आणि नंतर आपल्या लक्षात येतं कालांतराने, काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर की सदरची व्यक्ती ही फ्रॉड आहे आणि तिच्या मार्फतीनं आपण फसवलं गेलेलो आहे. तोपर्यंत वेळ निघून गेलेली आहे.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, रत्नागिरी वनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण आता आलोरे करमणूक केंद्रामध्ये आहोत आणि या ठिकाणी पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून अंमली विरोधी सप्ताह या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. दिनांक आठ ते चौदा ऑक्टोबर हा कालावधी आहे आणि या कालावधीमध्ये या जिल्हाभर या तालुक्यामध्ये विविध उपक्रम राबवले जात आहेत आणि आज अलोरे-शिरगाव पोलीस स्टेशनच्या माध्यमातून अ, निशा मॅडमच्या माध्यमातून या ठिकाणी चांगला उपक्रम अनेक विद्यार्थी अनेक नागरिकांना एकत्रित करून अंमली विरोधी सप्ताह जो आहे तो या ठिकाणी साजरा केला जातो. विविध मार्गदर्शकांच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन केले गेले आहे. त्या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी D Y S P madam Sheetal Janve madam आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की हा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाच्या पाठीमागची त्यांची भूमिका काय किंवा त्यांचा पुढचा ध्येय काय.
नमस्कार, मी Chiplun S D P O doctor Sheetal Janve. आज आज आपण अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या अनुषंगाने हा जो काही कार्यक्रम जनजागृतीचा घेतलेला आहे, याच्यामागची एक प्रामळ आणि प्रामाणिक इच्छा आहे की ज्याच्यामध्ये युवा शक्ती जी आहे, जी महाराष्ट्राची एक मोठी ताकद आहे, त्याला टार्गेट केलं जात आहे आणि त्या टार्गेटचा शॉर्टकट मार्ग आहे म्हणजे हे अंमली पदार्थ त्यांच्यापर्यंत पोहोचवणं. या अनुषंगाने त्यांची काही विपरीत परिणाम आहेत, त्याचे कायद्याच्या अनुषंगाने असलेले स्ट्रिंजंट कायदे आहेत, त्यानुसार त्यांना अवेअर करणं, माहिती देणं आणि अशी कोणतीही चुकीच्या मार्गावर माझी युवा पिढी जाऊ नये त्या अनुषंगानं माझ्या Chiplun उपविभागात किंवा रत्नागिरी जिल्ह्यात कोणताही गुन्हा किंवा कोणताही चुकीची घटना घडू नये या अनुषंगानं आम्ही हा अवेअरनेस प्रोग्राम घेतला आहे. माननीय पोलीस अधीक्षक रत्नागिरी यांच्या आदेशानुसार आपण हा जो काही कार्यक्रम आयोजित केला त्याच्यामध्ये जवळपास सहाशे ते सातशे विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही ही आमची भावना जनजागृतीच्या माध्यमातून पोहोचवू शकलो, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. आणि या विळख्याला आपण उडवून लावूया आणि यातून आपण रत्नागिरी जिल्हा पूर्ण मुक्त करूया मी अशी आशा बाळगते आणि सर्वांना त्याबद्दल आव्हानही करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण पाहिलं की सामाजिक बांधिलकी जपत असताना Alore-शिरगाव पोलीस स्टेशनच्या ज्या पोलीस निरीक्षक आहेत निशा जाधव मॅडम यांनी खूप एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. अंमली विरोधी सप्ताह राबवला जात असताना इथल्या तरुणांना, इथल्या महिलांना, इथल्या नागरिकांना एक चांगल्या प्रकारचं प्रबोधन व्हावं या ठिकाणी नामांकित मार्गदर्शक बोलावून त्या संबंधितलं त्यांना मार्गदर्शन केले गेले आहे आणि त्यासाठी लाभलेला प्रतिसाद अत्यंत उत्तुंग आहे. त्यामुळे या आपण त्या संदर्भात बोलूया निशा जाधव मॅडम यांच्याशी. मॅडम, तुमचं रत्नागिरीमध्ये स्वागत आहे. आपण अत्यंत स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. तुमच्या आता कायदा आणि सुव्यवस्था जपणं एवढंच पोलिसांचं काम आहे असं लोकांचा समज आहे, मात्र त्याबरोबरच सामाजिक बांधिलकी देखील तुम्ही चांगल्या पद्धतीनं पार पाडताय. काय वाटतं तुम्हाला या संदर्भात, या उपक्रमासमोर काय सांगाल?
सद्यस्थितीमध्ये समाजामध्ये जे अंमली पदार्थाचं तरुणाईमध्ये जो एक प्रचंड गंभीर स्वरूपाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यावरून आमची वेळोवेळी कारवाई होतच असते. परंतु त्या अनुषंगानं कुठेतरी जनजागृती होऊन तरुणांमध्ये त्याबद्दलचे जे गैर गैर दुष्परिणाम आहेत ते पोहोचणं गरजेचं असल्यामुळे आज माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या आदेशावरून त्यांच्या मार्गदर्शनाखाली, D Y S P madam यांच्या मार्गदर्शनाखाली Alore-शिरगाव पोलीस स्टेशनने आज ध्येय फाउंडेशन आणि साई समर्थ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने अलोरे हायस्कूल आणि मंदार कॉलेज यांच्या सह सहयोगाने आजचा हा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमामध्ये अंमली पदार्थ विरोधी बरोबरच इतर जे मुद्दे सध्या समाजाला भेडसावत आहेत तरुणाईच्या अनुषंगाने, एक सायबर क्राईमचा मुद्दा महत्त्वाचा आहे आणि वाहतूक नियमनाचा मुद्दा महत्त्वाचा आहे, महिलांच्या अत्याचाराविरुद्धचा जो मुद्दा आहे तोही अत्यंत महत्त्वाचा आहे. ते सगळे मुद्दे या ठिकाणी चर्चिले गेले. विद्यार्थ्यांमधून त्यामध्ये चर्चासत्र होऊन विद्यार्थ्यांचे जे विचार आहेत ते सुद्धा आम्ही या ठिकाणी जाणून घेतलेले आहेत. आणि निश्चितच आमचा हा जनजागृतीपर जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचा निश्चितच माझ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पंचक्रोशीतली जी गावं आहेत त्या गावांच्या अनुषंगाने निश्चितच उपयोग होईल आणि जी तरुणाई आहे त्या तरुणाईला योग्य मार्गदर्शन मिळाल्यामुळे भविष्यात निश्चितच तरुणाई या दुष्परिणामांपासून वाचू शकेल याची या ठिकाणी मला अत्यंत खात्री वाटते. तरी सगळ्यांनी खूप मोठ्या प्रमाणे प्रतिसाद दिल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. तर या होता निशा जाधव मॅडम यांनी आपल्याला माहिती दिली की अशी कशा प्रकारे उपक्रम राबवला गेला, कोणत्या संकल्पनेतून राबवला गेला आणि त्या लाभलेला प्रतिसाद अत्यंत समाधानकारक आहे. अशाच प्रकारे पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून असे समाजोपयोगी कार्यक्रम राबवले जातील अशा प्रकारचा आशावाद त्यांनी दिलेला आहे. मी शाहिद खिरडकर, राजेश जाधवसह RatnagiriOne. धन्यवाद.
अंमली पदार्थांची आशा, अंमली पदार्थांची आशा, अंमली पदार्थांची आशा, अंमली पदार्थांची आशा, अंमली पदार्थांची आशा,
अंमली पदार्थांची आशा.
होते आयुष्याची नासाडी.